मुरंबा मालिकेतील आजच्या भागामध्ये असे बघायला मिळणार आहे की आरोही दहीहंडी फोडण्यासाठी रेडी झालेली असती. आता शाळेमध्ये तो कार्यक्रम सुरू झालेला असतो. आरोही तिथे येते, खूप गोड दिसत असते. तर आरोही येते. आता मॅडम म्हणतात की तयार आहे ना तुम्ही सगळेजण? आणि मग सगळे एक गोल रिंगण करतात, उभे राहतात. आरोही वरती चढते. आता दहीहंडी फोडण्यासाठी आरोही वरती चढलेली असते आणि मग आरोहीला खूप आनंद होत असतो. मडक्यातला नारळ काढून आरोही दहीहंडी फोडत असते आणि दहीहंडी फोडता फोडता आरोहीचा पाय तेथे घसरतो. तर अक्षय कॅन्टीनमध्ये स्वयंपाक रेडी करत असतो. तर ते स्टाफ म्हणतात की अहो, तुमची मुलगी किती गोड दिसत आहे, कृष्ण बनून आलेली आहे, खूप सुंदर दिसत आहे, दहीहंडी फोडायची म्हणते आज. आणि मग अक्षय हे ऐकून तो लगेच पळायला सुरुवात करतो. तो म्हणतो मी आलोच. अक्षय पळत जातो. अक्षयला हे काहीही माहीत नसतं आरोही दहीहंडी फोडणार आहे. तर अक्षय पळत जातो. तितक्यात पण आरोही वरती चढलेली असती. रमा हे सगळं दृश्य लांबून बघत असते. रमा खूप आनंद घेत असते, कारण की आरोही दहीहंडी फोडत असते. पण आरोहीचा ज्यावेळेस पाय सटकतो तेव्हा आरोही जोरात ओरडते आई म्हणून. आई अशी हाक मारते, त्यात रमा इतकी जोरात पळत जाते आणि आरोहीला तिच्या कुशीत झेलते आणि आरोही पडण्यापासून वाचते. आता रमाने आरोहीला वाचवलेलं असतं. अक्षय तिथे पोचतो. अक्षय म्हणतो आरू आरू म्हणून अक्षय जोरात ओरडतो आणि पळत येतो. तेव्हा आरोही म्हणते बाबा मला काही झालं नाही, मी यांच्या कुशीत सेफ आहे. आणि मग अक्षय म्हणतो खाली उतर, खाली उतर पटकन. मग अक्षय आता आरोहीला खाली उतरून घेतो आणि मग रमा म्हणते की आरोही ठीक आहे. आता रमाचा हात अक्षयने पकडलेला असतो आणि मग आता रमा म्हणते की बरं झालं मी वेळेवर आले आणि आरोहीला वाचवू शकले. अक्षय रमाला म्हणतो thank you, तुम्ही माझ्या मुलीला वाचवल्याबद्दल खरंच thank you. आणि मग रमा मॅडमला म्हणते की तुम्हाला मी परवानगी दिली होती या कार्यक्रमासाठी, तुम्ही म्हटल्या की हा कार्यक्रम मी जबाबदारीने पार पाडेल. आता ही मुलगी पडली, हिला काही झालं असतं तर मग मी काय केलं असतं, असं रमा बोलते. मी आता अण्णासाहेबांकडे तुमची तक्रार करणार आहे आणि तुम्ही हे असं काम करता आहात का शाळेमध्ये? तेव्हा आरोही बाबाचा हात हिसकावून रमाकडे पळते. तेव्हा म्हणते मॅडम तुम्ही यांना काही बोलू नका, यांची कंप्लेंट करू नका, प्लीज प्लीज. आणि मग आता आरोहीच्या आग्रहाखातर रमा मॅडमला माफ करते. म्हणते की पुन्हा असं होता कामा नये. तिथून अक्षय म्हणतो चल पटकन चल अर्था, चल लवकर. आता रमा अर्थाकडे बघतच असते, कारण की अर्था खूप मोठी झालेली असते. आता दोघींना घेऊन अक्षय तेथून निघून जातो. अक्षय म्हणतो की तुम्ही सगळं मला का नाही सांगितलं, तुम्ही माझ्याबद्दल माझ्या बरोबर खोटं बोललात तुम्ही दोघी, अर्था तुला नाही सांगता आलं का? तेव्हा आरोही बोलते की मी प्रॉमिस तुझं तू माझं प्रॉमिस तोडणार होती का अर्थाताई? आणि मग आता तुम्ही दोघी माझ्याबरोबर खोटं बोलायला लागले आहात का? अगं बाई, घरच्यांना सांगितलं पाहिजे. काही जर प्रसंग आला तर घरचे मदतीला धावतात. आता जर काही झालं असतं मग कुठेही चालले असेल, काही करायचं असेल तर बाबांना सांगावं, घरातल्यांना कल्पना द्यावी, असं अक्षय त्यांना दोघींना समजून सांगतो. खोटं मी किती वेळेस तुम्हाला लहानपणापासून सांगत आलेलो आहे की खोटं बोलायचं नाही म्हणून, मला अजिबात आवडलेलं नाही आहे. तेव्हा अर्था बोलते, काका खरंच सॉरी. आणि मग आरोही बोलते, सॉरी बाबा, मी तुला सांगायला हवं होतं, आता बाबा खूप रागवला आहे, असं आरोही बोलते. आणि मग आता आरोहीला आणि अर्थाला अक्षय म्हणतो की चला घरी. आता अक्षय त्यांना घरी घेऊन जात असताना आरोहीचं पायातलं पैंजण खाली पडतं. तितक्यात रमा तेथे येते. रमा म्हणते, आरोहीचं माझ्या मुलीचं पैंजण. आणि मग रमा ते पैंजण उचलते. अक्षय आरोहीला घरी घेऊन येतो. आता इरावती फोनवर बोलत असते. इरावतींना त्या मालविकाची साथ आता घेतलेली असते. इरावती म्हणते की तुला मी एक काम करायचं आहे, माझ्या भावाचा मुलगा अक्षय, त्याला तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात ओढायचं आहे आणि त्याचा जीव त्याच्या मुलीमध्ये आरोहीमध्ये आहे, तर तुला त्या आरोहीवर खूप प्रेम करायचं आहे, खूप माया करायची आहे, तुला असं दाखवायचं आहे की तू त्याला त्याच्या मुलीची तुला खूप काळजी आहे, आरोहीची खूप काळजी आहे आणि त्याला तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात ओढायचं आहे. मी तुला वाटेल तेवढे पैसे द्यायला तयार आहे, पण हे काम झालं पाहिजे. मग आता इरावतीचा हा प्लॅन सुरू होतो अक्षयला फसवण्याचा. मालविकाला हाताशी धरून आता इरावतीचा नवीन प्लॅन इथे सुरू झालेला आहे. आता मालविका पण या प्लॅनसाठी तयार झालेली असते. आता इकडे अक्षय खूप रागावलेला असतो आरोहीवरती. आता रमाला पैंजण सापडलेलं असतं आणि साईने एक नेकलेस रमाला गिफ्ट केलेला असतो. आता रमा त्या पैंजणचा कानाजवळ छुमछुम वाजवते आणि आवाज घेत असते. म्हणते की खरंच माझी मुलगी आज माझ्यासमोर येऊन उभी आहे, आता मी तिला स्वीकारावं की साई आणि अण्णासाहेबांचा जो विश्वास आहे त्यांना स्वीकारावं, मी माझ्या भूतकाळात जाऊ की वर्तमान काळात जाऊ, असं रमा बोलत असते. कारण की साईने मला सावरायला मला खूप मदत केलेली आहे आणि साईचा माझ्यावरचा विश्वास जो आहे तो पण मला कायम ठेवायचा आहे. आता मी एक जीवनसाथी म्हणून साईची साथ देऊ की माझ्या लेकीची, आज माझी लेक माझ्यासमोर आई म्हणून तिला आईची गरज आहे की मी तर तिची साथ देऊ, मला काहीच कळत नाही. अण्णासाहेबांनी जो विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे की मी अण्णासाहेबांची साथ देऊ, मला काहीच कळत नाही. देवा, आता तूच मला याच्यातून बाहेर काढू शकतोस, असं रमा तिच्या मनाशीच बोलत असते. रमाला खूपच आता कन्फ्यूज झालेली असते. आता तिची लेक तिच्यासमोर येऊन उभी आहे आणि तिला आई म्हणून हाक मारत आहे. रमा म्हणते की माझ्या लेकीला आत्ता माझी खूप गरज आहे, तिला तिची आई हवी आहे, असं रमा बोलत असते. आता मी माझ्या लेकीला स्वीकारू की साई आणि अण्णासाहेबांना साथ देऊ? आता साई माझ्या आयुष्यामध्ये माझ्या पुढच्या लाईफमध्ये साथ द्यायला तयार आहे, पण मी काय करू, मला काहीही कळत नाही. आता आणि इकडे मालविका त्यांच्या घरामध्ये आलेली असते अक्षयच्या. आता आरोहीला पकडण्यासाठी एक मास्क लावून एक माणूस येतो आणि आरोहीला उचलून घेऊन जाणार असतो. तितक्यात मालविका तेथे येते आणि मालविका त्या दोघींना वाचवते आणि त्याला हुसकावून लावते. तितक्यात अक्षय तेथे येतो. अक्षय म्हणतो, तुम्ही कोण आहात, पहिले तुम्ही सांगा कोण आहात. तेव्हा अर्था म्हणते, एक माणूस आरोहीला पकडून घेऊन जात होता आणि यांनी आम्हाला वाचवलं आहे. तेव्हा मालविका म्हणते की इरावती मावशींनी मला बोलवले आहे, त्यांच्या फ्रेंडची मी मुलगी आहे आणि त्यांनी मला इथे बोलवलं आहे, मी मालविका. अक्षय म्हणतो, हो हो, पण मला तुमची काही गरज नाही आहे, तुम्ही येऊ शकता. पण नंतर मग ती म्हणते, ठीक आहे, तुम्हाला जर कामावरती मला ठेवायचं नसेल तर ठीक आहे, मी जाते, पण एक इरावती मावशीने मला इथे बोलवलं होतं म्हणून मी तुम्हाला भेटण्यासाठी इथे आले होते. तेव्हा ती निघून जायला तयार जाते. तर अक्षय म्हणतो, थांबा. आणि आता मला वाटत होतं माझ्या मुली माझ्यापासून काहीही लपवणार नाही, पण आता मात्र त्या माझ्यापासून लपवायला लागलेल्या आहे आणि आता त्यांना खरं त्या माझ्याबरोबर खोटं बोलायला लागलेले आहे, असं अक्षय बोलतो. आता मालविकाला कामावर ठेवून घेण्याचा निर्णय आता अक्षय घेतो, कारण की त्याला वाटत असतं की माझ्या आरोहीला, अर्थाला यांची गरज आहे असं अक्षयला वाटतं. मालविका आता कामावर तेथे अक्षय ठेवून घेणार असतो. आता पुढील भागामध्ये असे बघायला मिळणार आहे की इथे स्कूलमधून जात असताना आरोही आणि अक्षयची गाडी बंद पडते. तितक्यात रमा तेथे येते. रमा म्हणते की माझी गाडी घेऊन जाऊ शकता तुम्ही. तर आता रमा आणि अक्षय एकाच गाडीतून आता आपल्याला जाताना बघायला मिळणार आहे. आरोही रमाच्या मांडीवर पुढच्या सीटवर बसलेली असते. आता रमा आणि अक्षय आणि आरोही असं यांचं त्रिकोणी कुटुंब आता चल रे भोपळ्या टुनुक टुनुक म्हणून आता भोंगाट निघणार आहे. आता पुढील भागामध्ये मालविका अक्षयला तिच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढेल का आणि पुन्हा रमा अक्षय एकत्र येतील का, आरोही त्यांना एकत्र आणेल का? तर आता पुढील भागामध्ये खूप मोठा असा ट्विस्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर पुढील भाग नक्की बघा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन एपिसोड बघत राहा.